आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आज आपला लाँग मार्च सुरुवात झालेली आहे, काय सांगाल आज?
न्याय भेटला नाही आम्हाला, महिन्याभरापासून बसलो आंदोलनाला, त्यामुळं आम्ही हा लाँग मार्च काढलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय दिला नाही, परभणीच्या प्रशासनाने न्याय दिला नाही म्हणून आज मुंबईकडे निघालो.
आता प्रशासन बोललो होतं, काय सांगितलं आपल्याला प्रशासन? काय
प्रशासन दबाव टाकत होतो माझ्यावर, माझ्या एकट्यावर दबाव टाकू लागलं प्रशासन. पण मी समाजासमोर सोमनाथच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचा मला. माझ्या वडिलाचा तर आहेच, पण सोमनाथच्या परिवाराला न्याय भेटला पाहिजे, यासाठी हे आंदोलन चालू राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही आम्ही या रस्त्यात हटणार नाही.
प्रशासन अजून प्रयत्न करते का असं वाटतंय का?
काय करत नाही.
नाही वाटत.
प्रशासन काहीच करत नाही.
अजून माझ्यासोबत प्रियंका, काय सांगाल?
काय नाही.
लाँग मार्च मध्ये तुम्ही परिवारासह सामील आहात, काय सांगाल?
हो, आम्ही कारण की आम्हाला न्याय पाहिजे, न्यायामुळे आम्ही चाललो. जर आम्हाला प्रशासनाने न्याय दिला असता, महाराष्ट्र सरकारने दिला असता तर आम्हाला ही वेळ आली नसती.
जी. अपेक्षित काय की अजून प्रशासनाला आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगण्यात आलं होतं एक महिन्यापासून, पण तशी दखल नाही घेतली.
काहीच दखल घेतली नाही, फक्त येऊन बघून गेले मोठे मोठे लोक आपल्या घरी, पण काही त्यांनी वैयक्तिक काहीच केलं नाही. त्याच्यामुळे हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. आता पण वेळ गेली नाही, आता पण त्यांनी न्याय करावा, आम्ही वापस जाऊ.
अशी अपेक्षा. न्याय न्याय मिळावा ही भूमिका सर्व आंदोलनकर्त्याची आहे. आपण अजून यांच्यासोबत पुढे जाणारच आहोत. प्रतिनिधी राहुल वैवाळ, परभणी.